सो गाईस, आता बघा मी रेडी झालेलो आहे. गाईस, करण पाटील ब्लॉगर आलेले आहेत. Hello hello Lobesh, hi guys. Guys finally दादू आलेला आहे, फॉर्च्युनर आलेली आहे. ये बाय बाय स्नेहल. हॅलो गाईज, तुमचा पुन्हा स्वागत आहे Devraj_Patil_Vlogs. अरे यार, तर गाईज सर्वप्रथम तुम्हाला पुन्हा एकदा हॅपी दिवाळी. गाईज, तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल, खूप मजा केली, फटाके फटाके फोडले. फक्त लक्ष्मीपूजेचा प्रॉब्लेम झाला थोडासा, कारण ते माहिती आहे पाऊस पडल्यावर जोरात. तर गाईज आता आता भाऊबीज येतं, भाऊबीज निमित्त आम्ही सर्व बहिणीकडे जा- दादू आणि बहिणीकडे सर्व सर्व बहिणीकडे जाणार. तर गाईज चला तुम्हाला थोडा वेळ भेटतो, थोडा आता नाश्ता करतो, मग तुम्हाला भेटतो. काय नाही मम्मी, नाश्ता. काय जी बघा दाळची सुरुवात झालेली आहे. नाश्ता नको मला, मला नाही आवडते. खाऊ नको मग. बटरवाला कुकी चांगला पण लागत नाही, मला लागतो. मला नाही आवडत. तर गाईज मम्मी माझा नाश्ता आणते आता. गाईज जेव जेवण बोलतो, नाश्ता आलेला आहे. पण मम्मी मला बिस्किट खायचा होता दुसरा.
दिवाळीपर्यंत हेच खायचं तुला.
अरे नको, जाऊ दे आता, हेच खातो मी गाईज. तर गाईज चला फट.
सगळे घरोघरी आई सगळ्या मुलांना हेच देणार आहे आता दिवाळी संपेपर्यंत.
हो का
चिवडा, चकली.
गाईज, आता मला हेच खायचं, हेच संपेपर्यंत आणि दिवाळी संपेपर्यंत. चला गाईज, तुम्हाला नाश्ता करून भेटतो मी. सो गाईज आता बघा मी रेडी झालेलो आहे व्हाईट, आणि बहिणीसीना गिफ्ट आणलं मी. ते असतं ना हेच सारखं, ते आपण कपाटात ठेवून कपडे ठेवू शकतो, ते आहे. तर गाईज चला आता जातो मग खालती होतं, तर तुम्हाला डायरेक्ट बहिणीच्या घरी जाऊन भेटतो.
A few moments later.
Guys आता आपण दीदीच्या घरी आलेलो आहे,
गॉड, दीदी.
काम करतायत दोघी पण. दीपाली फर्स्ट टाइम बघितले मी.
अरे, रोज रोज नेहमी येऊन इथं डायलॉग मारतोय.
ओ हो हो, मी एक आहे ते आहे. मग आता इंशा आज काय स्पेशल आहे?
आज काय स्पेशल आहे? कटलेट.
गाईज आमची बॉडी बिल्डर आहे,
खिचके झाले मी.
जिमला नाही जात का?
कुठे जाऊ?
गाईज माझ्या बरोबरची फार्मसिस्ट आहे बिचारी.
गाईज, मध्ये मध्ये येतोय.
चल ना.
सांगतो ना आता मी वरती ना सकते पब्लिक कुठे वरती टीचर.
तू मोठाच कर पुढे पुढे खाल्ले.
तुम्ही दादा आरती नाही करून घेतली.
तू तरी थांबलाय.
तुझी वाट ए माझ्या दिवशी उचलला ना, पोट भरला ना तुझा आता.
नाश्ता.
हा, मग पोट भरला.
अरे नाही, तो व्हीआयपी ना, व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं.
काय मागं मजा खावा.
हे ब्लॉग मध्ये नको लागू सा विवाद होती नाही. तनिषा दिदीच्याने पाया पडलं.
कुठे गेली?
दिसत ब्लॉग मध्ये.
तनिषा.
तनिषा दिदी पार्शालिटी करतो, मोठ्या बहिणीच्या पडतो छोट्याने.
अरे.
गाईस फुल गँग आलेली आहे आता. भाविक पाटील, जीवन पाटील बघू शकता.
आवडी गुच्ची डायरेक्ट भरली केसाची खाल्ल्या माझ्या.
जुल्फे समाल तेरी.
आवडी गुच्ची पडली.
काय आहे गाईज आम्हाला रिटर्न गिफ्ट
हा, आईस्क्रीम.
सांगितलं का? हे माझा मोठा गाईज ब्लॉगर आले, Karan Patil blogger. Guys Karan Patil blogger आलेले आहेत. हे बघा याचा मोबाईल एवढा मोठा टॅब, टीव्ही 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 आहे. सगळी आली पाहिजे ना. छोट्या स्क्रीन मध्ये किती येतील?
ब्लॉग बनवत होते त्यांनी टीव्ही आणले.
तुम्ही रिपीट केलं बोलतो तेच.
तुला फोटो काढायला सांगितलं.
काय बोलता?
काल मासात पुरं.
पुरं घालं मग.
पुरं.
मग एका झाड तंदुरुस्त असलं तर मला एक मला त्याचा अभ्यास करायचा
ते तंदुरुस्त
दवा गोळीपासून आणि एक म्हणजे एक आपण पिवरचा याच्यावर करणार आणि बाट बाटला पिवरचा करणार आणि बोकडला इंजेक्शनचा करणार.
Guys return gift, return gift थंडा प्यायला आणि तुझा गिफ्ट
फक्त थंडा पिया.
भाऊला सांगलेला.
कपडे डोनेट.
पूर्ण तंदुरुस्त होते.
इतनी खुशी, अरे बाप रे. हो.
महेश माहिती आहे ना, मामूस बारका तो.
सगळ्यांना लावला लावायचा टिकला, आरती केली टिकला लावायचा.
दादू फुगे यांना सगळ्यांना घेता मी इथे बसा.
बाबाच झाला, एका मला मान भेटला.
गाईज जेवण पण आलेलं आहे. दादू हो जा सुरू जेव आता पटकन, जे जायचं.
मला नाही.
काय केला?
You know that
so guys आता आम्ही हर्षलच्या घरी आलोय.
Thanks.
हॅपी दिवाळी मामा.
मामा घेऊन घेतला मोबाईल. बघ मॅचिंग मॅच झालो आम्ही आता.
मॅचिंग नाही मामा, दुसरं आहे.
मामाच्या
सॅमसंग सॅमसंग झाला ट्वेंटी फोर पण सेम झाला ना पण.
ट्वेंटी फाय ना? सेम नाही आलं का? वैदू मामा, वैदे.
बाहेर आहे ना.
त्यांना घेऊ.
अय, कुठं होती तू? इकडे ये, ये ये इकडे, ये इकडे, इकडे ये. लास्ट तर घाबरतोय. वैदू, ये, ये. हाय कर, हाय कर, हॅलो.
ना.
ये हातात घे, पाहतो कर. हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर, असं असं हॅलो कर.
कस्टमर पण आहे तो फोटो देऊ शकता.
हॅलो, हा हा, हॅलो.
उडता.
अरे लाव लाव लाव. <laughs> हा.
हा
लाव कपाळाला.
टिकली लाव.
ये बात.
दादाच्या लाव. पेढ्या बरोबर दादाला, पेढ्या बरोबर. गणपतीला शिकले ना, दादाला टिकली लाव. घे मान, घे मान, घे मान घालते, घे मान. हा, हा. आत्या कुठे?
हॅलो हॅलो
आत्या बोलून
ते नाही जमणार.
आत्या दोन बारा कालच्या गेले, आलीच नाही वाटते.
माझ्याला इथे लाव.
त्यांनी त्यांनी पहिला टाकलं तर ना तिच्या ते चावल ते कसे लक्षण राहिलं, दादानी माझ्या टाकलं तर मग. हा चावल.
पेढा बरोबर, पेढा बरोबर.
ए काय रे, टिकली बरोबर लावली तुझ्यासारखी ना, तुम्ही चावल टाकलं की ते चावल बरोबर तुम्ही. हा ते कसं लक्षण बघ.
दोघं घेतलंय ती. नाही खात ती, नाही खात.
गोड नाही खात.
त्याला काहीतरी दे.
तिला गोड आवडतच नाही.
जेव्हा रे डाळ भात भाजी नको. अरे नका तुम्ही, नको ना, राहू दे.
जबरदस्ती जबरदस्ती.
तिने आशीर्वाद दिला.
आशीर्वाद दिला.
बाजूला मी जाऊ.
बाय वैदू,
बाय कर,
बाय कर, बाय. हॅलो लोबेश, हाय कर, हाय कर, इथं हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर हे बघ, हाय कर.
हाय कर ना, हाय कर ना. हा असं हाय करायचा.
घाबरतो का वेला दैविक?
ए
बाप काय रे घाबरत छोट्या पोरांना?
नाटके नाटके.
तू घाबरत. दादून रडवलं बाईक पोराला. हो.
आणि थोडासा हाँ एकदम स्टार्टिंग खड़ी रहती है.
तुला बरोबर जा दे. चिकन बरोबर खाल्लं त्याने. हा बाय दैविक, बाय कर, बाय. फ्लँकीज दे. <laughs> खाल्ली फ्लँकीज त्याने. बाय चाची, चाची बाय. तर गाईज आता आपण आलो फ्लॅट वरती. काय दादा आपलाच नव्हता आपण तसं करायला. तर गाईज आता चाललोय फ्लॅट, फ्लॅट मध्ये चाललो, लिफ्ट मध्ये मामाकडे चाललोय. मामा चाललेत ना आज फिरायला बाहेर, तर तेच त्यांना हॅपी जर्नी बोलायला बाईक करायला आलोय. भाविक कधी आपला ब्लॉग चालू करतोस रे?
बारावी झाल्यावर कमबॅक.
बारावी होने के बाद इसका कमबैक होगा गाइस, तब तक हम लोग बचाएंगे. तो चलो गाइस थांबा, आता मला आतमध्ये दाखवतो. गाइस रडके. तर गाईज आमच्या बॅग रेडी झालेल्या आहेत. आता आम्ही निघालो. कुठं चाललोय आपण?
चंदीगड.
चंदीगड चाललोय. हे बघ दादूच्या दोन बॅग हप्त्याभरसाठी आणि माझ्या भाईच्या बॅगेत. तेव्हा गाईज ब्ल्यू कपडे होते, ब्ल्यू बॅग मॅचिंग मॅचिंग
या या, या,
होईल होईल. तर गाईज तुम्ही सकाळी नव्हतं सांगितलं आमचा प्लॅन, आता सांगतो मला. आम्ही निघालोय. एवढ्या बॅग घेतल्या आमच्या गाईज, एका एका बॅगेतच गेले. आता आज दोन दोन बॅगात. आता फॉर्च्युनर मध्ये बसून आम्ही एअरपोर्टला जाऊ. ही बघ या काय, या काय कुठं? Guys behind the scene.
उडी मारली, उडी मारली ना.
मामी हॅपी जर्नी.
Thank you.
मामा happy journey.
Happy journey.
Happy journey.
Arnav काय रे तोंड? Happy journey,
Roasted, अरे रोस्टेड गया रोस्ट. रोस्ट है, अरे रोस्ट है, रोस्ट है, रोस्ट.
हॅपी जर्नी. अरे अर्णव रडक्या. बाय.
तर गाईज बघितलं तुम्ही, आम्ही कुठे चाललोय, चालले ते आम्ही त्यांना सोडायला आलेलो.
तुमच्या सोबत प्रँक झालेला आहे.
तर गाईज चला आता आम्ही पण घरी जातो, जरा वेळ झोपतो आणि तो संध्याकाळी स्नेहलच्या घरी जायचं आहे आम्हाला. तर तुम्हाला डायरेक्ट स्नेहलच्या घरी जातो मी.
पुष्पा आलेला आहे, आम्ही पण. ऐ तू पण चालला येतोय तू पण? चल मग, चल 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 लवकर चल चल चल. अय वरती काय झाला? चला मामा बाय, मामी बाय बाय, मामी अय बाय बाय, या शारना बाय. मला खाऊ घेऊन या. बर्फ बर्फ, हा बर्फ आणा. चलो बाय. <laughs> चलो bye.
A few inches later.
आता मी आलेलो घरी. आपण आता गिफ्ट ओपन करूया, अनबॉक्स करूया. हे गिफ्ट आहे दीपाल त्यांच्याकडून, हे गिफ्ट आहे जान्हवीकडून, हे गिफ्ट आहे परीकडून. मी नव्हतो गेलो काहीच परीकडे, साधू गेला होता. बरं आता सँडविच सँडविच बनेल आमच्या घरी रोज रोज. आणि हा मग आहे अर्णव अर्णव करून दाखवतो थांबा. हे बघा क्यूटचा मग. आणि हे परीकडनं सँडविच मेकर आहे. आणि काचेचे ग्लासेस आहेत, थंडा पियासाठी दिले आम्हाला जान्हवीनी. हे बघा असे आहेत. सहा पीस आहेत. हे जाऊ दे, आता पहिला हा ओपन करतो, थांबा. गाईस याच्यात सुद्धा ग्लासवेअर आहेत. फालुदा खाय, आईस्क्रीम खायला ते म्हणजे आईस्क्रीम खायला भेटलं आपल्याला. आता खायचे का आईस्क्रीम? फ्रीजमध्ये आहे सीताफळवाली. तर गाईज हा एवढाच होता. आता आता मी झोपतो आणि तुम्हाला संध्याकाळी भेटतो.
Two hours later.
Guys आता संध्याकाळचे आठ साडेआठ होत आहेत आणि आता आम्ही रेडी होऊन खालती आलोय. दादू आला बिर्ला कॉलेजपर्यंत, बडवेपर्यंत आला, तो येणार आता थोड्या वेळात. आम्ही निघू. जिथे पण आल्या कचऱ्यावरून, कचरा कचोरे कचोरे चिन्मयदा, भाविक, चैतन्य, अजून मी चालले स्नेहलच्या घरा, स्नेहलच्या घरी चालले गाईज, स्नेहलच्या घरी
कुठे चालले तू? बोल ना, मटण घालायला मटण घालायला.
जेवण चालले गाईस,
चालले.
घालायला मटण खायला.
जेवायला जेवायला.
बबलू पण आलाय.
ये थांब,
आता थोड्या वेळात दादू येईल, मामी निघेल.
तिथे गेलो जेवणार नाही, मटण नाही आणत.
स्नेहलने फोर्स केला, जेवणार नाही.
नाही केला मग फोर्सनी नाही जेवणार.
नाही जेवणार.
चालेल चालेल,
बघू हा, बघू. गाईज, आता दादा जाऊन येतो.
आल्यावर तुला लागत कट करशील तो पार्ट.
तुला ना आम्ही तुम्हाला
कसलं गाईज, फायनली दादू आलेला आहे, फॉर्च्युनर आलेली आहे. ये बाय.
या सोपेला पायन बघ याच्या पायन बघ.
तो गाईज, आता आम्ही स्नेहलच्या घरी बसलेलो आहे. गाडी लावायला घेतले. ती बघा, ती ती बघा फिनेल. काय रे चेतन, आज येऊन थांबले? अरे बापरे, गाडी लागलेली आहे. बस बस, किती धावपळ, बस बस बस, किती धावपळ करता.
बिझी पर्सन.
अरे बस, अरे बस बस. फ्राईज बनवले, फ्रोझन फ्राय. जा भोकावले सगळी.
शिलावेला जाशील.
ते काय फ्रेश व फ्रेश कडक.
आपला ते.
नाही तापत. हॅपी दिवाळी. कधी आला?
मगाशी एक तास होत मला येऊ.
अरे बापरे, आम- आम्हाला टाइम झाला. जिजू कुठं?
बाकी नाही कुठं.
काम चालू आहे जिजू. हॅपी दिवाळी.
शुभ दीपावली. नको ना बाबा, नको ना.
पुरा मोठा असा आहे. आता काय मग इथे फोटो काढू. अरे वा, शेफ आले इथे एक एक. हे इकडं का टाकू ना मग. काहीच मस्त आता अंडे आलेले आहेत. Protein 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 protein.
उपास आहे ना, तुमचा उपास नाही का तुमचा?
काय जो उपवास आला गुरुवार. या अरे अंडा अंडा व्हेज आहे रे, खरंच व्हेज आहे. बबलू, मीटिंग चालू आहे काय? किती जेव? अरे बापरे, समर टाइम केलता काय? खेळ खेळ खेळ.
काय बोलता?
रिटर्न गिफ्ट, रिटर्न गिफ्ट, बडा बडा.
तुला याच्यात माहिती आहे मला काय आहे.
गाईस, स्नेहाने रिटर्न गिफ्ट आणलेलं आहे.
भगवा काहीतरी डब्बा आहे.
ए.
चन्या चोली.
भांडीच असेल, भांडीच असेल, दुसरं काही काचेचं असेल ते.
फ्युचर बायकोसाठी
गाईज, आईने खायच्या चामट्या बनवले.
बरोबर आला.
Thank you I.
Welcome.
राहू दे आता, पोट भरलं माझं.
आई.
राहू दे, बस ना.
<laughs>
आई ना तो हा आकार.
आवळ्या. अर्धी घे.
Bye Snehal. So guys, आता आम्ही घरी आलेलो आहे आणि माझा ब्लॉग इथेच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नका विसरू. Bye guys, good night.